तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी
सख्या जावा. तर भरपूर दिवसाचं पहा तुमच्या दाजींचा office टूर द्यायचं होतं तुम्हाला आणि आज देऊ उद्या देऊ, जसं की दाजींचं वाट पाहत होतो आम्ही office टूर देण्यासाठी. आणि आज देऊ उद्या देऊ असं करता करता त्यांना काही वेळ मिळाला, म्हणलं फायनली मग चला आपणच दोघी जणी दाखवू काय आहे काय नाही.
हो, कारण की आता आलोच होतो आम्ही चक्कर मारायला, तर म्हणलं चला आज office टूर देऊन टाकू, कारण वातावरण पण शांत आहे, दुपारची वेळ आहे. आणि कसं मग सकाळ संध्याकाळ कसं रस्त्याच्या कडेला घर आहे पहा, पहिले घर होतं म्हणजे, आणि घराचंच office म्हणजे कसं बनवलंय दाजींनी आणि त्याला ऑफिसचं लुक कसं दिलंय, तर याच्यामधून भरपूर अशा आयडिया भेटणार आहे की जेणेकरून म्हणजे याच्यातल्या काही गोष्टी ज्या ताईंना वगैरे घर बांधायचं असेल तर नवीन नवीन आयडिया भेटत चालतील. तर हे पहा रस्त्याच्या कडालाच होतं. तर सकाळ संध्याकाळ कशा गाड्या चालू असतात, त्याच्यामुळे गाड्यांचा आवाज वगैरे राहतो, त्याच्यामुळे म्हणलं चला आता बघू. आता हे झाली एंट्री. हे पहा गेटमध्ये आत एंट्री करताच उजव्या साईडला हे औदुंबराचं झाड आहे.
तर ह्या झाडाला बरेचसे वर्ष झालेले आहेत, माझ्या लग्नाच्या अगोदर म्हणजे जवळजवळ 24 ते 25 वर्ष झालेले आहेत. आणि खूप मोठं झाड आहे हे, खूप जुनं झाड आहे हे. उंबरावरूनच तुम्हाला कळत असेल, मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं पण होतं, वर्षानुवर्षाचं आहे. छोटंसं इथं एक मंदिर केलंय पहा, आणि दत्त भगवानांची तिथं एक मूर्ती ठेवलेली आहे पितळी आपली, जसं की अभिषेक वगैरे करून आपल्या उद्घाटनाच्या दिवशी थोडंसं वरनं मंदिर करायचं, असं थोडंसं लुक द्यायचा प्रयत्न केला जेणेकरून दिवा वगैरे राहील अशा पद्धतीचे.
आणि जे की शॉपिंग पाहिजेच असेल तुम्ही ऑफिसची, त्याच्यामध्ये हे घंटी वगैरे सगळं दाजींनी आणलं होतं. तर हे असंच थोडंसं काय म्हणतात ना, कौलाचं थोडं छोटं मंदिर केलंय, कारण दिवा राहत नव्हता, हवा भरपूर चलती त्याच्यामुळे.
कौल.
आणि खोडावरून अंदाज लागलाच असेल का किती मोठं झाड आहे, म्हणजे भरपूर दिवसाचं आहे.
आणि हे जे अशोकाचे झाड आहेत हे सुद्धा माझ्या लग्नाच्या अगोदरचेच आहेत. माझं लग्न झालं तेव्हा हे अशोकाचे झाड आहेत ना स्वाती, फक्त एवढे होते बघ, लईतले माझ्या हाईटच्या वरती येत असतील, म्हणजे एवढे होते लग्न झालं तेव्हा ही झाडं फक्त.
हा
आता बघ ते कुठपर्यंत गेलेत ते. म्हणजे अशोकाच्या झाडाला एक लिमिटच नसतं, एवढे वाढत जातात ते, किती वाढलेत आणि किती ऊन वारा वादळ पाऊस किती काही आलं ना तर एक एक फांदी मोठी, पण ह्या झाडांना काही होत नाही. म्हणजे अशी कधी कधी जोराचं वादळ वगैरे आलं ना, असं घरातनं पाहिजे ना आम्ही तर असं वाटतं का आता झाड मोडलं एकदम जीव असं हे करून, पण ते झाडाला काहीच होत नाही, मोडतच नाही ते.
हा
अशोकाच्या झाडामध्ये एवढी म्हणजे स्ट्रेट राहायची कॅपॅसिटी असती. त्याच्यानंतर हे ब्लॉक वगैरे इथं असे टाकलेले आहेत, साईडने थोड्याशा कुंड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आता तिकडं जे आपली जोडी आलेली त्यांना राहायला वगैरे एक स्टोर रूम केलं, ते नंतर दाखवते. अगोदर आता आपण ऑफिसमध्ये जाऊयात चला. इथे सुद्धा थोड्याशा बघा अशा कुंड्या वगैरे ठेवून छान असं लुक द्यायचा प्रयत्न केला. आता हा रुद्र कन्स्ट्रक्शनचं इथं office आहे म्हणल्याच्या नंतर इथं पूर्ण कंपनीचं त्यांनी काय असेल ते सगळं हे केलंय. आणि इथनं पहा एंट्री, हा अगोदर आमचा पोर्च होता, पोर्च मध्ये पहा छान छान असे प्लांट ठेवलेले आहेत, जे की इंडोर प्लांट्स आहेत. आणि त्यातलाच एक प्लांट हा बघ ना स्वाती, आपल्या घरामध्ये पण आहे ना.
हो, आणि जे की हे जे पोर्च आहे तर इथून याच्या दोन्ही साईडला हे थोडंसं डेकोरेशन साठी किंवा छान दिसण्यासाठी हे दोन झाडं लावलेत. तर इथं याच्या अगोदर आमचे मोरपंखाचे झाडं होते आणि ती भरपूर मोठे झाली होती, म्हणजे आम्ही त्याला कटिंग करून शेप दिलता, पण छान होती.
तर याला 12 महिने फुले येतात असं मी ऐकलेलं आहे ह्या झाडाला. पाहूयात आता, अनुभव आल्याशिवाय कळत नाही, है की नाही. आणि सगळे इथं छान छान प्लांट्स मांडलेले आहेत, इंडोर प्लांट्स मस्त, जे की आम्हाला नर्सरी आहे त्यांच्याकडनं सगळे हे जे कुंड्या आहेत सगळे गिफ्ट मिळालेले आहेत आपल्या इनोग्रेशनच्या दिवशी. सगळ्यात अगोदर आपण ना जो कॉन्फरन्स हॉल आहे तो बघूयात. तर इथं पहा दोन अशा स्पॅरो लाईट दिलेल्या आहेत बघा, लावलेल्या आहेत. तर शेप इतका छान आहे, पुण्यावरूनच आणल्यात त्यांनी. तर रोज याच्यामध्ये पहा कलर आहे तो आणि खाली व्हाईट आहे.
रोज गोल्ड.
हा रोज गोल्ड खाली व्हाईट आहे आणि त्याचा कलर चेंज होतो, म्हणजे लाईट अप डाऊन केली ना की त्याचा कलर चेंज होतो. झाला का ग?
नाही, दुसरं बटन दाबलं असेल तर.
म्हणजे दोन शेड मध्ये आहे
तर दोन्ही साईडला अशा दोन ठेवल्यात, म्हणजे लावल्यात इथं.
हे बघ, एक व्हाईट आहे आणि एक पहा असं वॉर्म आहे. तर दोन विंडोच्या साईडला दोन लावले. आता इथनं अगोदर एंट्री करताच इथं कॉन्फरन्स हॉल आहे. काही डील वगैरे करायची असली, कुठल्या गोष्टीचं डिस्कशन असलं तर त्याच्यासाठी हा कॉन्फरन्स हॉल मस्त असा डेकोरेट केलेला आहे, लिमिटेड वस्तू ठेवून. पडदे पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन पाहू शकता. फॅन जो आहे तो रिमोटचा फॅन लावलेला आहे इथं वरती. आणि ह्या सोफ्यांचं कलर कॉम्बिनेशन मला फार आवडलं. मेन मीन्स ह्या रूमचं इंटिरियरच आवडलं, एकदम छान मस्त केलेलं आहे सगळं. त्यानंतर इथं कॉर्नरमध्ये पहा मस्त असे तीन एकसारखेच इंडोर प्लांट्स ठेवलेले आहेत, तीन कोपऱ्यांमध्ये तीन ठेवले. आणि ही जी वॉलची फिनिशिंग आहे, हा वॉलपेपर आहे. कधी कधी पहा कलर वगैरे जुना झाला, मुलांनी खराब केला किंवा आपण बोर झालो आणि आपल्याला पेंट नसला करायचा, तर अशा पद्धतीचे वॉलपेपर आजकाल खूप साऱ्या डिझाईन मध्ये आहेत, त्यांनी आपण आपलं घर डेकोरेट करू शकतो अगदी छान. त्याच्यानंतर आता ऑफिसला असेच पडदे असतात, सगळ्यांनाच माहिती आहे. तर हे कर्टन इथं लावलेले आहेत, सिम्पल POP सिम्पलच केलेले आहे, जास्त काही नाही.
आणि हा जो फॅन आहे तो रिमोटचा फॅन आहे. त्याच्यानंतर मग या साईडला एक सिंपल अशी एक पेंटिंग लावलेली आहे, जे की ऑफिससाठी जे पण आणले होते, म्हणजे गिफ्ट्स वगैरे शॉपिंग केली होती, तर त्याच्यामध्ये ही दाखवली होती.
शॉपिंग.
तर अगोदर ज्या ताईंनी म्हणजे बघितली असेल बऱ्याच ताईंनी, तर ती एकच लावली पूर्ण रूममध्ये, फक्त एक ओनली पेंटिंग लावलेली.
आणि ही जी कार्पेट आहे मॅट, इतकी सॉफ्ट आहे, म्हणजे पाय असा दिला ना की पाय आतमध्ये जातो, खूप जाड आहे ही, खूप मस्त फील होतं. म्हणजे आपल्याकडे घरी पण आहे 2-3, पण त्याच्या अकॉर्डिंग ही मला जास्त छान वाटते. म्हणजे पाय दिला ना की असं आतमध्ये दबतो, इतकी सॉफ्ट आहे ती.
हा, खूप सुंदर आहे.
आणि हे जे सोफे आहेत ना, हे पण खूप कम्फर्ट आहेत बसायला, खूप छान आहेत कुशन्स वगैरे मस्त आहे.
तर ओव्हरऑल लुक अगदी मस्तच दिसतो याचा, म्हणजे इकडनं दाखवते मी तुम्हाला आता.
लाईटचं थोडं फ्रक्शन होतंय, कारण काय म्हणतात ना त्याला, अप डाऊन होऊ राहिली थोडीशी.
त्यानंतर पहा इथे एक बेडरूम केलेला आहे. सपोज बाहेर ना कोणी क्लायंट वगैरे आले, थांबायचं ठरलं किंवा मग हे पण कधी लेट नाईट काम केलं तर मग झोपण्यासाठी इथे एक म्हणजे बेडरूम ऑलरेडी पहिलेच होता, मग आमचा बेडरूम होता हा. आणि सिम्पल पहा साईडला कॉर्नर केलेले आहे, तर बेड आहे आणि इकडं टॉयलेट बाथरूम वॉशरूम आहे याच्या आतमध्ये. आणि हे जे कपाट आहे इकडचं तुम्हाला दिसतंय हे, एक मिनिट स्वप्न हे, तर हे जे अगोदर होतं ना आमचं, अगोदर लॉक होतं का, हा, तर हे फक्त कडाप्पे होते बघा जुन्या घराला, फक्त असे ते आपण ग्रेनाइटचे कट करून कप्पे बसवतो तेच होते, त्याला काही असं कपाट वगैरे नव्हतं.
लॉक केलंय त्यांनी.
पण ते सगळं त्यांनी हे करून पहा कपाट करून घेतलं, याला लॉक केलेलं आहे आता, आतमध्ये दाखवलं असतं. ऑलरेडी त्याला पहिलेच ते ग्रेनाइट कटिंग करून बसवलेलं आहे. बघा इथं तुम्हाला साईडने दिसत असेल, इकडं पहा हे.
हा, म्हणजे ही एक आयडिया छान झाली.
हा
आणि दुसरी एक की जी वॉलपेपरची, तर इथं सुद्धा हा वॉलपेपरच बसवलेला आहे.
हा हा पण वॉलपेपरच आहे.
तर याची शाईन वगैरे बघा तुम्ही वॉलपेपरची, म्हणजे घेवान तसे आहेत पण कुणी म्हणणार नाही, म्हणजे असं वाटतंय की म्हणजे हेच केलेलं आहे, कलरच दिलेला आहे असं.
पण आजकाल वॉलपेपरच ट्रेंड आहे सगळीकडे. थोडंसं बोर झालं 5-10 वर्षांनी चेंज करून टाकायचा. आणि असं सुद्धा पीओपी वगैरे सिम्पल आहे. इथं टीव्ही युनिट केलेलं आहे, टीव्ही अजून काही लावलेला नाही, टीव्ही आणि एसी लावायचा राहिलाय. इथे सुद्धा एक छान असा इंडोर प्लांट ठेवून दिलाय. त्यानंतर मस्त अशी इथे एक पेंटिंग लावलेली आहे पहा, छान दिसते ती सुद्धा क्रिस्टल मध्ये. बस इतकंच इथं सिम्पल असं डेकोरेशन केलंय, जास्त काही नाही. आता आपण जाऊयात तिकडं वेटिंग हॉलमध्ये.
हो, आणि म्हणजे जेवढं पण आहे म्हणजे ज्या लाकडी वस्तू आहेत तर या रेडीमेड नाही आहेत, कारण सगळे फर्निचरमध्येच बनवून घेतलेत त्यांनी, दरवाजे वगैरे सगळं, हे टीव्ही युनिट सगळं फर्निचर करून घेतलेलं आहे.
हा हे फर्निचर आहे पण दिसायला बघ ना, हे टाईल्सचं लुक देते है ना, ग्रेनाइट आहे असं वाटतं.
हा, असं वाटतं स्टाईल आहे.
चला मग आता वेटिंग हॉलमध्ये. त्यानंतर आता इथून पहा आतमध्ये इकडे लगेच वेटिंग हॉल आहे. चल चल
हा, फॅन बंद कर. तर आता सगळ्यात अगोदर इथून एंट्री केल्या गेल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची पेंटिंग इथं समोरच लावलेली आहे एंट्रीलाच, जसं की समोरच त्यांचं लगेच दर्शन होईल अशा हेतूने. आणि त्याच्यानंतर मग इथं पुन्हा
सुद्धा छान मस्त दोन इंडोर प्लांट्स ठेवलेले आहेत जे की सेम आहेत. थोडासा मला वाटतं पानांच्या शेड मध्ये बदल आहे ना स्वाती, थोडासा पानांच्या शेड मध्ये बदल आहे फक्त.
हा.
इथं हा एक फॅन लावलाय, इथं हे दिव्यांचं स्टँड जे की दिवाळीच्या वेळेस ऑनलाईन मागवलं होतं आणि ते इथं आणून लावलं होतं दिवे, तर ते तसंच ठेवलंय मी, ते काही काढलं नाही, तर ते छान पण दिसतंय तिथं आहे ना स्वाती. त्यानंतर इकडे आतमध्ये पहा म्हणजे क्लर्क वगैरे कम्प्युटर रूम आहे इथं, जे बाकीचं सगळं हँडल करते त्यांचं office चं. तिथं अजून कम्प्युटर वगैरे आलेलं नाहीये, येईल. तर हे असं एक केबिन आहे बसण्यासाठी, जे की कम्प्युटर वर्क आहे ते इथून हँडल करण्यासाठी. त्यानंतर इथून एक डोर आहे, तर हे सिम्पल असं बनवलेलं आहे पहा, जे की नॉर्मल सगळीकडेच पाहायला मिळतं आपल्याला हॉस्पिटलमध्ये, ऑफिसेसमध्ये. आणि हा पण एक सिम्पल हा टेबल रेडीमेड आहे, हा रेडीमेड आहे टेबल.
फर्निचर मध्ये ज्यावेळेस बाबांचं कपाट आणायला गेले होते तर त्याच वेळेस तो पण आणला दाजींनी.
आणि इकडनं बाहेर एंट्री आहे, कधी जर इकडे जायचं म्हणलं तर.
जसं जसं की ऑफिसचा सगळा टूर झाल्याच्या नंतर बाहेरचं तुम्हाला दाखवतो, तिकडं मागं काय केलेलं आहे ते.
मागं पण बरंचसं चेंज केलं. त्यानंतर आता मेन जरा ऑफिसमध्ये जाऊयात. लाईट्स फॅन चालू करूनच आत्ताच गेलेत ते आणि लगेच जास्त आम्ही आलो. त्यानंतर पहा, हे आहे मेन कॅबिन. तर समोर असे चेअर ठेवलेला आहे, तर इथं हा टेबल आहे, इथं पीसी ठेवलेला आहे. त्यानंतर दोन चेअर इथं आहेत, एक चेअर इथं, इथं सुद्धा एक इंडोर प्लांट ठेवलेलाच ठेवलेला आहे, कारण आम्हाला प्लांट्स लागतातच. इथे सुद्धा हा वॉलपेपर आहे पहा, आणि एक छान अशी पेंटिंग तिथं जी की हरणाची मला फार आवडली होती स्वातीला आणि मला, ती लावली आहे. त्यानंतर इथं पहा, हे पण सगळं फर्निचरच आहे. तर हा रुद्र कन्स्ट्रक्शनचा लोगो इथं लावलेला आहे मेन सिटिंगच्या म्हणजे बॅक साईडला. तर इथं प्रिंटर साईडला सेट केलाय, इकडं कनेक्शन आहे. आणि इकडं बाहेर बघा एक विंडो आहे, जे की जिनावरती जायला त्या विंडोच्या बाहेरनच होता आमचा, तो तसाच ठेवलेला आहे. आणि वरती तिथं लॉयड कंपनीचा एसी लावलेला आहे. पीओपी सुद्धा साधीच आहे इथली, पण जास्त असं झकपक केलेलं नाहीये काही. आणि हा इथं पहा, सत्यमेव जयतेचा एक छान असा लोगो ठेवलेला आहे, जो की प्रत्येक टेबलवरती पाहिजेच, ज्याला इमानदारीने काम करायचं. एक छान असा मस्त इथं चित्ता ठेवलेला आहे, शो पीस. आणि तिकडं कॉर्नरला
आणि इथं बरंच काय काय दाजींचे जे प्लॅन आहेत ते सगळे काढून इथं कामात चालले, रेडी आहेत त्यांचे, की जे की ज्याचं काम चाललंय ते प्लॅन सगळे इथं.
हा रेडी आहेत. हे फार्म हाऊस चालू आहे सध्या आस्तगावचं, काळे सरांचं. तो असा प्लॅन आहे बघा. आता बरेचसे प्लॅन आहेत, खाली पण असतील. आणि हा एक आता हे तर झालं फार्म हाऊस आहे बघा, सगळ्या साईडचे इथं त्यांनी हे दिलेले इथं. आणि हा एक दुसरा वर्क चालू आहे त्यांचा. तर तो असा जुन्या याच्यात राजवाडा टाईप बांधायचा आहे, जुने जे घरं होते ना पाटीलवाडा वगैरे तशा टाईपचं बांधायचं आहे जुन्या पद्धतीचं. तर ज्यावेळेस हे घर होईल ना त्यावेळेस नक्कीच त्याचा तुम्हाला टूर करू, कारण हे खूप स्पेशल आहे. आणि अजून बाकी
आणि त्याच्यानंतर त्यांचे प्लॅन चालूच आहेत, इथं काम करायचं चालूच आहे.
आता तर गेले सगळं चालूच आहे. अजून 3-4 प्लॅन असते ना इकडे फाईलमध्ये.
त्याच्यानंतर आता व्हिजिटिंग कार्ड, त्याच्यानंतर फाईल्स सगळंच म्हणजे.
हे काय व्हिजिटिंग कार्ड पण बरेचसे झालेले आहे प्रिंट करून ते.
तर त्याच्यानंतर अजून पण अगोदरचे प्लॅन कुठं गेले काय नाही, दाजींचे प्लॅन सगळे युनिक असतात, वेगवेगळे नाही का. तर ते अगोदरचे पाहिलेले कुठे ठेवलेत काय माहिती, त्यांनी दाखवले असते आपण प्लॅन.
गाडीत असते नाही तर नेले असते तर त्यांच्या आपण काय फक्त वरनं बघतोय <laughs> लेआउट आपण बाकी थोडी बघ, बाकी थोडी आपण एवढं बारकाईने पाहतो.
भरपूर छान छान प्लॅन आहे तसं पाहिल्यानंतर. हो, आतमध्ये काय असन ते.
आणि इकडं पहा, इथं सीसीटीव्ही वगैरे आहे पाहण्यासाठी वगैरे, एक टीव्ही दिलेला आहे. बाकी दुसरं तर काही याचा यूज होणारच नाही अजिबात, कारण टीव्ही पाहायला कोणाला वेळ आहे.
आणि इथं हे जे मंदिर आहे बघा, ह्या मंदिराबद्दल एका ताईंनी विचारलं होतं कुठून आणलं सांगा प्लीज. तर राम मंदिर आहे आणि याच्या आतमध्ये इथून जर पाहिलं ना तर साक्षात म्हणजे भगवान श्रीरामांचं दर्शन होतं. आता आतमध्ये लाईट आहे आणि खूप मेहनतीने हँडमेड मंदिर बनवलेलं आहे ते पहा, इतकं सुंदर मंदिर आहे ना ते. आतमध्ये आता लाईट मुळे दिसतंय की नाही स्वाती?
लाईटमुळं मोबाईलमध्ये जास्तच लाईट चमकती, त्याच्यामुळं ते दिसेना क्लिअर.
एक्झॅक्ट मूर्ती दिसेना.
पण हे ना, आणि ह्या गिफ्टमध्ये सगळ्या ज्या मूर्त्या आलेल्या होत्या त्या ठेवलेल्या आहेत.
तर हे बघा किती सुंदर एक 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 पार्ट कट करून ते लावण्यात आलेलं आहे, म्हणजे हे सगळं हाताने चिटकवण्यात आलेलं आहे आणि एक्झॅक्ट राम मंदिर आहे. आता इथनं आम्ही बघतोय ना असं तर एक्झॅक्ट आम्हाला म्हणजे श्रीरामांचं दर्शन होतंय. पण आता
म्हणजे कुठून पण पहा तुम्ही, इथून पण पहा त्याची फिनिशिंग कशी आहे. त्याच्यानंतर प्रत्येक पार्ट हा सेपरेट सेपरेट त्यांनी म्हणजे चिटकवलेला आहे. हा छोटा, मग मोठा मोठा मोठा, परत छोटा छोटा छोटा. त्याच्यानंतर इथं सुद्धा तसंच आहे. श्रीयंत्र कसं असतं त्या टाईपमध्ये.
एक्झॅक्ट त्यांनी एक्झॅक्ट पूर्ण तयार केलेलं आहे ते.
त्याच्यानंतर हा कळस पहा किती सुंदर आहे.
ऐक ना, मी लाईट बंद करते, दिसतंय का बघ बरं.
हा कर.
तिकडून घे, लाईट ऑफ करून पाहू बरं आपण. लाईट
नाही नाही, ती आतनच चमकतीये जास्त, त्याच्यामुळे दिसत नाही ती.
तसं आपल्याला दिसतंय पण मोबाईल मध्ये दिसत नाहीये ते, म्हणजे एक्झॅक्ट त्याचा कळाच कसं दिसणार आहे.
हा.
आणि इथं एक छान असा मस्त कॉर्नरला त्याच्याच खाली वुडनचा आहे पहा हा, आणि खूप युनिक पॅटर्न आहे, एकदम मस्त वाटतंय हा स्टँड, जो की इंडोर प्लांट्स ठेवण्यासाठी आहे. आणि त्याच्यावरती छोटे छोटे असे स्टँड सगळे आर्टिफिशियलचे जे प्लांट्स आहेत ते ठेवून दिलेले आहेत, जे की यांनी शॉपिंग केली होती जाऊन. तर खाली तीन साईडला तीन छोटे छोटे ठेवले आणि वरती दोन ठेवले. तर हे पूर्ण वुडन मध्ये बनवलेलं आहे, फिनिशिंग वगैरे हे ओरिजिनल लाकूड आहे अगं स्वाती, हे काय असं बनवलेलं नाही, हे हात लावताच कळतंय बघा, हे ओरिजिनल लाकूड आहे याच्या आत, कारण हे मध्ये मध्ये उरलेलं सुद्धा आहे त्याच्यावरूनच कळतंय, हात लावल्याच्या नंतर पण कळतंय हे ओरिजिनलच लाकडं आहे. तर यालाच काहीतरी किडा वगैरे किंवा कुजावा नाही त्यासाठी काहीतरी प्रक्रिया करून त्याचा तो छान असा पॉट बनवलेला आहे.
लाईट लाव ना सगळ्या.
स्टँड विसरली मी, म्हणजे कुजावा वगैरे नाही म्हणून छान असं काहीतरी प्रक्रिया करून तो मस्त असं त्याला एक युनिक प्रकारचा घडवण्यात आलेला आहे बघा, छान आहे तो पण पॉट, काहीतरी वेगळं. त्यानंतर इथं पहा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, इथे एक दोन गजमाता गजलक्ष्मी माता ठेवलेल्या आहेत, जे की आपल्या व्यवहाराच्या ठिकाणी हव्याच हव्या आणि वरती सोंड करून वरती सोंड केलेल्या हव्या, जेणेकरून काय होतं की आपलं जे पण असेल बिझनेस वगैरे तो वरती जातो. तर ह्या प्रत्येकाच्या दुकानाने म्हणा किंवा जिथं पण आपल्या व्यवहाराचं ठिकाण आहे तिथं असाव्यात. ह्या माझ्या मावशीने दिल्यात दोन गिफ्ट आणि हे एक, तर हे अशा पद्धतीने इथं ठेवले पहा. इथं सुद्धा वॉलपेपरच यूज केलेला आहे ह्या भिंतीला सुद्धा, ह्या भिंतीला पण, इकडच्या पण.
म्हणजे हे जे अपोजिट आहे दोन्ही एक सारखा केलेला आहे व्हाईट आणि हा थोडासा ग्रे घेतलेला आहे, जे की पडदे वगैरे त्याला मॅच होतील. ओव्हरऑल सगळं हे जे चेअर वगैरे आहे तर ग्रे आणि व्हाईट असं दोन कलरच कॉम्बिनेशननी म्हणजे ऑफिसचं सगळं काय असेल ते इंटिरियर करण्यात आलेलं आहे. दोन कलर तुम्ही जास्त पाहिले असतील. व्हाईट पण नाहीये, ऑफ व्हाईट आहे.
पण कलर कॉम्बिनेशन सुंदर वाटतंय, म्हणजे हे ब्राऊन आणि व्हाईट, ऑफ व्हाईट थोडंसं. तर ओव्हरऑल लुक पूर्ण असा येतोय पूर्ण पहा.
आणि कसलं ऑफिसमध्ये बसायला वेळ पण नसतो, थोडा वेळ बसतात, रात्रीचं आल्यावर कधीतरी बसतात, नाही तर एव्हरी टाइम साईडवरच असतात ते, साईडवरच ह्या साईडला जात त्या साईडवर व्हिजिट, त्याच्यामुळे तेच करता करता दिवस जातो. पण आता एक पाहिजे office पण स्वतःचं म्हणून मग आता बऱ्याच दिवसाचं एक स्वप्न होतं, ड्रीम होतं, ते कम्प्लीट केलं. तर चला आता ऑफिसच्या तिकडचं गार्डन जे की किचन गार्डन वगैरे केलेलं आहे, रोशनी ते आले त्याच्यानंतर मग त्यांना सांगितलं जो मोकळा एरिया पडला होता त्याच्यामुळे तुम्ही मस्त असं किचन गार्डन करा, तर ते उगून पण आले, तुम्हाला दाखवतो काय काय लावलंय तिथे.
बऱ्याचदा एका व्हिडिओमध्ये रोशनीला आणि बबलू भैयाला दाखवलेच आहे, तरी सुद्धा बार बार त्याच कमेंट येतात की ते कोण आहेत कोण आहेत. तर आता एवढं मोठं office वगैरे म्हटल्याच्या नंतर आता सगळ्याच गोष्टी आमच्या दोघांना हँडल होणारच नाही. साफसफाई झाली, डेलीची इथालची झाडझूड झाली आणि ह्या गोष्टी डेली डेली करणं, तिकडनं इकडे येऊन करणं पॉसिबल नाही. त्याच्यामुळे त्यांना म्हणजे थोडं साफसफाई वगैरे करायला आम्ही ठेवलेलं आहे.
हो, त्यांची राहायची वगैरे सगळी फॅसिलिटीज त्यांना किचन, बेडरूम वगैरे, टॉयलेट, बाथरूम ते सगळं करून दिलं.
तर
एक जोडीच ठेवलेली आहे जे की मग आमचं जंगल विलाचं गार्डनचं काम, इथलं काम, बाहेरची सफाई, घरातलं काही झाडू पोछा भांडी, तर ते सगळं बघतात दोघं जण. तर चला आता आपण पाहूया किचन गार्डन मध्ये काय काय आलं. तर किचन गार्डन तिकडं आहे, त्याच्या अगोदर इकडचं गार्डन पहा. बऱ्याच ताईंनी पाहिलं पण असेल आपल्या dailyvlog मध्ये, पण तरी पण आज पूर्ण टूर देतोय त्याच्यामुळे थोडंसं एक दाखवतो तुम्हाला. तर ये इकडे स्वाती.
तेच तर, कारण उजव्या हाताला तिकडचा व्ह्यू नंतर दाखवतो, ह्यो डाव्या हाताचा व्ह्यू आहे पूर्ण.
तर इकडे पहा, चुलीवर जसं की जेवण खायला आमच्या घरात सगळ्यांनाच हवस आहे आणि आम्हाला बनवायला पण आवडतं. तर इथं सुद्धा एक छोटंसं चुलीचं घर आम्ही केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथं. हे पेंटिंग करताना पण बऱ्याच ताईंनी पाहिलं असेल, जे dailyvlog बघतात त्या दोन चुली आहेत. तर आतापर्यंत यांनी यांच्या मित्रांनी इथं बनवून छोट्या मोठ्या पार्टीज पण केलेल्या आहेत. आणि इथं छान असं बघा इंडोर प्लांट्स दोन मांडून दिले. तर हे थोडंसं कोकणातलं लुक येतं हे असं रेड कलर असल्यामुळं, आणि छान वाटतं इथं, आहे का नाही? आपल्याला पण एकदा बेत करायचा सगळ्या लेडीजला, 31st ला करू आपण.
हा हो, करूच नक्की. आणि काय म्हणतात ना, हे जे याचं झाड आहे ना कडीपत्त्याचं, हे लय जुनं आहे म्हणजे.
कढीपत्त्याचं एक फुलपाखरू किती छान आले बघ.
हा, फुलपाखरू काय काळं फुलपाखरू शुभ असतं बरं का. थांब ना ग, हात नको लावू.
बघ ना आता एवढा जवळ हात नेलाय तरी ते उठाना झालं. ए गेलं गेलं गेलं, किती सुंदर दिसतंय ना. अरे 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 थांब थांब, कॉन्स्टंट एका ठिकाणी.
बरं, त्याला बसू दे एका जागेवर.
जाऊ दे, चल आपला व्हिडिओ कंटिन्यू करू.
तर बघा, हे झाड खूप मोठं झालं, खूप छोटं होतं, म्हणजे मीच लावलं होतं हे. आणि एक एवढंसं रोप होतं. लग्न झाल्याच्या नंतर पोह्यामध्ये वरणामध्ये कढीपत्ता टाकायची फार हाऊस, तर मग असं कोणाच्या तरी इथून आणून दिलं, तर मला अक्का कामाला जात होतं त्यावेळेस आणून लावलं होतं. तर ते बघा केवढंच केवढं झालंय, किती मोठं झालं एवढंच झाड लावलेलं ते. तर इथं असा हा चुलीचा सेटअप आहे आणि संध्याकाळच्या वेळी इथं फार छान वाटतं. इथं पण साईडने सगळे प्लांट्स ठेवून दिले, जसं की अगोदर पण सांगितलं, हे गिफ्ट मध्ये आले ते. त्यानंतर इथं हे लॉन केलंय पहा, सुंदर असं मस्त, खूप मस्त वाटतं इथं संध्याकाळच्या वेळी बसायला आलो ना कधी. म्हणजे गौरी गणपतीच्या खेळांची प्रॅक्टिस आम्ही सगळ्या लेडीज इथंच करत होतो, कारण तिकडचं थोडंसं सगळ्यांना लांब पडत होतं. तर इथनं पहा अशी एंट्री, हे टाईल्स लावलेले आहेत, गवत खराब न व्हावं, जी ग्रास आहे ती खराब न व्हावं त्यासाठी इथे टाईल्स लावले. दोर हे मोर पंखाचे झाड, साईडला अशा ह्या लाईट्स दिलेल्या आहेत, हे झाडं लावलेले आहेत अशा पद्धतीने, जे की जंगल विलामध्ये पण आहेत ते झाडं पण. आणि इथे तीन प्रकारचे हे केशर आंबे लावून दिलेले आहेत हे इथंच तिन्ही.
हा, शोचे.
आणि हे साईडला जे पण छोटे छोटे आहेत हे सगळे असे छोट्या साईजचे गुलाबाचे झाड आहेत, छोटे मोठे बटन गुलाब, वेगळी वेगळी व्हरायटी सगळी.
बटन गुलाब मोठे. आणि हा काय प्रकार आहे काय माहिती, हे जे कडाकडा.
ती शोचीच आहेत अगं, ते ज्यावेळेस दाट येतील ना ती कटिंग केल्याच्या नंतर छान दिसतील. इथं पण बघायला इतके पानांपेक्षा जास्त याला फुलं चालतात, आता गळून गेले ते. त्यानंतर इथं हा येल्लो गुलाब बघा कसला भारी, किती मस्त आलेला आहे, मोठाच्या मोठा बघ.
छान आलाय.
आणि इथं हे हा जसं की आमचा जुना सोफा होता.
तर त्याच्यानंतर इकडं असं जुन्या घराचं थोडंसं झोपडी टाईप असं लुक दिलेलं आहे, जे की म्हणजे गार्डनला शोभा येण्यासाठी आणि काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
छोटे मोठे बड्डे बिड्डे काही असले की
तर हा बर्थडे वगैरे काय असल्याच्या नंतर आणि गार्डन मध्ये असं थोडंसं पाहिजे, कारण की याचा खूप फायदा झाला आम्हाला. कारण आम्ही ज्यावेळेस इथं प्रॅक्टिसला येत होतो ना, तर त्यावेळेस आहे ना असं त्यावेळेस काय म्हणतात ना, बुरबुर यायची लय पावसाची, मग इकडं तिकडं कुठं पळण्यापेक्षा मग इथं येऊन बसायचं. आणि एक दोन वेळेस तर आम्ही एवढ्या एवढ्या जागेमध्ये पण प्रॅक्टिस केलेली, करायचंच म्हणल्यावर माणूस कसं पण करतं. तर हे पण जुने सोफे होते. तर याचं पूर्ण म्हणजे जे याचं मॉडेल होतं साचा, तर तो तसाच ठेवला आणि हे सगळं चेंज करून घेतलं, वरचं ते कवर चेंज करून घेतलं.
फक्त कवर चेंज केले,
आणि त्याच्यानंतर हे बघा थोडेसे प्लास्टिकचेच टेबल आहेत, पण आउटडोअर आहेत त्याच्यामुळे प्लास्टिकचेच ठेवलेत.
आउटडोअर आहे त्याच्यामुळं.
आणि ते दिसायला असं वाटतंय की काय लाकडी आहे काय, म्हणजे कलर कॉम्बिनेशन त्याचं तसं आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण ओरिजिनल बांबू मध्ये याला म्हणजे अशा पद्धतीची डिझाईन केलेली वरती, आणि खाली हे जे आहे तर हे असं वाटतंय आता आतमध्ये जसं मॅट बसवलेले आहेत, सॉरी वॉलपेपर बसवलेले आहेत. तर मला तर अगोदर एंट्री केल्या केल्या असं वाटलं की बसवल्याच्या नंतर की इथं हे सुद्धा वॉलपेपरच असणार आहे, पण हा पेंट आहे.
नाही, तो पेंट आहे.
तर तुम्ही पाहू शकता, म्हणजे असं असं वाटत नाही, असं वाटतं लाकडाचंच काहीतरी खरं खरं दिलंय का काय, इफेक्ट दिलेला आहे.
हा हा, तसा असा इफेक्ट मस्त आलेला आहे त्याला.
आणि याच्या पाठीमाग ओढा आहे आमचा, जसं की पावसाळ्यात जसं डॅम भरले का ओढ्याने पाणी वाहतं, तसं इथं याच्या पाठीमागं ओढा होता. आणि ते ओढ्याचेच बघा वेल खालनं, रानटी वेल ज्याला म्हणते ते खालनं वर आले आणि वरून आतमध्ये यायला लागले होते ते. मग ते कापून टाकले, औषध मारलं त्याच्यावरती. आणि आला असता तर छान झाला असता ताई, आहे की नाही? असं पसरून दिला असता.
नाही कसं का गच पण कुठं आणि अडचण नको.
पण ते कसं रोग पडला की मग सगळ्याच झाडांवर पडला असता.
इकडं वर हे दोन रस्सी लॅम्प लाव, रस्सी बल्ब लावले, जे की ज्याची फॅशन आहे.
तेच तर.
कौलाला ग्रीन कलर दिलाय, ग्रीनरी सगळीकडं छानच दिसते. आणि हे बांबूचं पहा, याचं कट करून लावलंय, थोडीशी डिझाईन करून.
हे पहा लाईट वगैरे संध्याकाळी तर एकदम वातावरण एक इतकं फ्रेश वाटतं ना इथं आल्याच्या नंतर, म्हणजे मन इथून उठू नाही वाटत मेन म्हणजे. तर असं अगोदर तर ताईला आणि मला तिकडं राहायला गेल्याच्या नंतर असं वाटायचं, जोपर्यंत तिकडचं काम होत नव्हतं ना तोपर्यंत असं वाटायचं का तिकडं कवा जाऊ राहायला. आता तिकडं गेलो इथलचं वातावरण झालंय, तर इथं आलेलं आम्हाला कम्प्लीट तुम्हाला सांगते 2 ते 2.5 तास झाले, पण आमचा काही इथून पाय ढळा ना.
<laughs>
मध्ये मोबाईलची बॅटरी संपली होती, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंगला लावला आणि बसलो आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू केला. रे पा हा सुद्धा बांबूच आहे आणि अर्धा कट केलेला आहे.
हम्म.
पहा आयडिया कसा, अर्धा कट करून बाहेरच्या साईडनी लुक दिसण्यासाठी बाहेरनं पूर्ण त्याला हे दिलेले आहे, त्याचं पूर्ण फ्रंट व्ह्यू सगळा बाहेरनं केला आणि आतनं या अशा पद्धतीचं केलं.
हम्म. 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 आणि इथं आणि हे पहा इथं हे अशा पद्धतीचे हे बनवलेले आहेत, म्हणजे थोडक्यात स्टेअर्स बनवलेले आहेत.
तर आता हा
तर इथं पहा याच्यामध्ये पण असे झाडं लावलेत खाली पण.
झाडं लावून याच्यामध्ये असे लाईट सोडलेले आहेत, त्याच्यामुळे संध्याकाळी अंधार पडल्याच्या नंतरचा तर व्ह्यू इतका जबरदस्त दिसतो ना की
सगळ्या झाडांमध्ये छोट्या छोट्या लाईट्स लावलेले आहेत, कलरफुल लाईट्स आहेत बघा इथं पण. हे बघा आता उजेडात एवढे दिसत नसतील, तर हे पण हे ज्यावेळेस आता कम्प्लीट होईल ना त्यावेळेस याचा व्ह्यू पाहायला मिळणार आहे. म्हणजे हे झाडांची कटिंग वगैरे ज्यावेळेस होईल इक्वल हे वर्षा झाडांची, त्यावेळेस त्याचा ओरिजिनल व्ह्यू पाहायला मिळेल.
हो. आता हे एवढं जेवढं गार्डन आहे तसं तर म्हणजे आमच्या जंगल विलामध्ये घरापाशी जेवढं गार्डन आहे त्याच्यापेक्षा हे डबल गार्डन आहे, भरपूर मोठं आहे हे लॉन आहे, सॉरी लॉन.
लॉन लॉन हे लॉन,
तर झालं काय की इथं अगोदर आमचं आहे ना आम्ही किचन गार्डन केलेलं होतं एवढ्या पण स्पेसमध्ये, आणि ही जी मध्ये तुम्हाला हिरव्या कलरची बॉर्डर दिसते ना ग्रीन कलरची, ते इथं आमचं कंपाऊंड होतं. जसं की हे कंपाऊंड आहे तसं कंपाऊंड होतं आणि तिथून आतमध्ये घर होतं. जसं की मी म्हणलं घराचं office दाजींनी कसं केलं ते, तर मग आता ती भिंत आम्ही पूर्ण पाडली आणि इकडं हा स्पेस वाढवला. मग वाढवल्याच्या नंतर मग याला पूर्ण गार्डनिंगचं लुक दिलं अशा पद्धतीचं. कारण पहिले
हे नारळ पण आमचे पहिलेच आहेत.
आमचे फक्त 4-5 नारळ होते आणि इथं सगळं किचन गार्डन केलं होतं आम्ही, सगळा भाजीपाला लावला होता. आणि मग हा सगळ्याच लागल्या ते बटणं लागल्याच्या नंतर तर पहा कटिंग केल्यानंतर बाहेरून बघा ते बांबूचं म्हणजे कसं दिसतंय, त्याचा व्ह्यू कसा दिसतो.
तू सगळ्या लाईट्स लावल्या स्वाती. छानच दिसतंय.
आणि सगळ्या झाडांमध्ये पहा अशा लाईट्स लावून दिलेल्या आहेत सगळ्याच साऱ्या.
ती ग्रीन लाईट आहे, ही रेड लाईट आहे. मला वाटतं आता अंधार पडल्यावर दिसेल. इथं एक आम्हाला छान असं एक वॉटर फाउंटन आणायचंय किंवा बनवायचं आता पाहू अजून.
हा, तर आता एवढी जागा त्याच्यासाठीच ठेवलेली त्यांनी की वॉटर फाउंटन इथं लुक छान दिसल. आणि केलं तर भरपूर मोठंच करावं लागणार आहे, कारण मोठं केल्याच्या नंतर लुक छान दिसणार आहे.
आणि हे शेवग्याचं झाड,
आणि त्याच्यानंतर शेवग्याचं झाड, तर याला आतापर्यंत 9 ते 10 वेळेस कापून टाकले, पण ते 9 ते 10 वेळेस तेवढंच फुटलंय.
हे पण त्याच्या बिचाऱ्याच्या आपण खूप शेंगा खाल्ल्या ग साठी.
खूप शेंगा खाल्ल्या.
एका एक झाड असं असतं ना की ते खूप फळ देतं बिचारा खूप.
हा, तर आता हे झाडाचे बिया आहेत ना, माझ्या मम्मीची मैत्रीण आहे, त्यांच्या शेंगा खूप चवीला छान होत्या. त्यांच्या घरी गेलते त्यावेळेस त्यांनी दिल्या होत्या, या 2-3 शेंगाच्या एका पिशवीमध्ये बी घेऊन आलते. आणि इथून तिथून सगळ्या कॉर्नरला मी टाकून दिलते जेव्हा की आमचं इथं किचन गार्डन होतं त्यावेळेस. पण बाकीची कोणतीच झाडं आले नाही, पण हा मात्र हे झाड आलं आणि भरपूर मोठं झालं होतं. त्याच्या शेंगा आम्ही इतक्या खाल्ल्या ना,
ते दोडके बघ ना किती झाडाला बघ ना मोठे मोठे लटकलेत बाहेरून.
आणि ते आपोआपच आलेले आहे.
हे बघ,
तेच बी परत ओढ्यात पडते आणि ओढ्यातून परत ते वेल उगल्या जाते.
हे बघा किती मोठे मोठे आहेत ते.
कारण आता सध्या सुद्धा ओढ्याला पाणी आहे, कारण यावेळेस पाऊस मस्त झाला. तर मग आता याच्यातच आंब्याचं झाड सुद्धा आहे पहा, हे सगळे कलम केलेले आंबे.
केशर, हापूस, रत्नागिरी, लंगडा सगळ्या टाईपचे आंबे लावून दिलेले आहेत. मलाच माहिती नाही आता कोणते कोणते आहेत.
हा, आणि त्याच्यामध्ये मध्ये सगळे हे शोपीसचे झाड लावलेले आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला मग हे आमचे पहिलेच झाड आहेत. ज्यावेळेस खाली म्हणजे जंगल विलामध्ये नारळाचे झाड लावले होते, त्याच वेळेस हे सुद्धा झाड लावलेले होते. त्याचे खोड बघा तुम्ही किती, याला कवळी घालू शकत नाही एवढे मोठे खोड झाले.
पण लई हाईट नाही वाटत बरं का ह्या झाडांची, तूच त्याला फळ येतं.
हा,
आणि इथं पपईला बघा, पपया किती लटकल्यात झाडाला. पपईच्या पानं नाही बिचारायला, पण पपया बघा तुम्ही.
आणि गोड पण मात्र छान आहेत बरं का, कारण हे पण झाड मनानेच आलेले आहे.
हे याला खूप पपया होत्या का, आपल्याला तर एक नाही आली घरी.
ठेवले असते ना बाबांनी पिकायला इथंच, कारण बाबा दिवसभर इथंच असते, त्याच्यामुळं सीताफळ झाले, त्याच्यानंतर पपई झालं, तर इथल्या इथं बाबा काय करतात पिकायला घालून देतात आणि नंतर आणतात मग चांगली पिकल्याच्या नंतर. तर ओव्हरऑल व्ह्यू पहा असा दिसतोय गार्डनचा. कारण कोणतंही घर असू किंवा office असू काही असू, गार्डन शिवाय त्याला मजाच नाही.
आता काय आहे की उन्हामध्ये व्हिडिओ घेतोय त्याच्यामुळे थोडासा चमकत असेल, थोडासा 5:30-6च्या यांनी घेतला.
हा
लाईट्स ऑफ कर बरं सगळ्या.
हा,
बघ ना त्या फोर वेच्या लाईट्स कशा दिसत आहेत.
छान वाटायला लागलं जसं दिवस उतरायला लागल. तर आता त्याच्यानंतर तुम्हाला जसं एंट्री केल्या केल्या लगेच सांगितलं की इथं मंदिर केलंय छोटंसं. आणि त्याच्यानंतर इथं अगोदर याच्या हे जे कंपाऊंड होतं तर याच्या पलीकडं लगेच आमचं शेत होतं. मग त्या शेतामध्येच मग लगेच इकडं रूम काढल्यात दोन, जसं की जे ठेवलेले आहेत म्हणजे ते जोडी ठेवलेली आहे त्यांना राहण्यासाठी व्यवस्था. आणि इथं जो आहे हे जे दरवाजा आहे जुना दरवाजाच बसवलाय, कारण स्टोर रूम येतो, इथं सगळं जुनं आडगळीचं सामान आम्ही ठेवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे चिक्कूचं झाड आणि इथून हा सगळा आमचा एरिया आहे.
पानं किती झाडले तरी ते असे पडतात आता गळतीच.
बदामाचे झाड पडतेच.
त्याच्यानंतर मग इथं थोडंसं गार्डनच केलं होतं, पण रोजचा वावर आहे त्याच्यामुळे हे सगळं सुकून गेले असं झाले जाण्या येण्याचं. इकडं ते त्यांच्यासाठीच म्हणजे जोडीसाठीच इकडं वॉशरूम वगैरे केलेले आहे. आणि इथं किचन आहे त्यांच्यासाठी.
इथं किचन आहे.
तर हे आमचं जुनं किचन होतं, जुने आम्ही आम्ही राहत होतो त्यावेळेस आमचं किचन होतं, तर ते त्यांच्यासाठी दिलंय आता हे किचन सगळं. त्याच्यानंतर इकडून मग जसं की आमचं शेत लागत होतं, ह्या गेटमधून पाय ठेवलं रे ठेवलं की आमचं शेत लागायचं. पण मग आता हे रूम केल्यामुळं इथं आता हे झालं, एवढा स्पेस वाढला इथं, एवढा वाढून दिलाय त्यांना. आणि इथं एक रूम आहे त्यांच्यासाठी आतमध्ये.
त्याच्यानंतर किचन गार्डन बघूयात आता काय काय केलंय रोशनीने आणि बबलू भाऊनी. त्यांना म्हणलं तुम्ही करा इथं टाइम असल्यावर, तुम्हाला होईन आणि आम्हाला होईन, हाय जागा तर घ्यायचा वापर करून. तर पहा मस्त मेथी केली आहे. अजून काय ग छान लावून दिले आहे ना झुपके, मेथीचे झुपके. तिकडं काय ती कोथिंबीर आहे का?
हा कोथिंबीर आहे. जरा दाट आली ती जरा.
अजून काय काय लावलं? हा बरंच काय काय लावलंय अगं त्यांनी, म्हणजे हे हाताने सारे ओढलेत सगळे बबलू भाऊने. हे काय आलं, ही मेथीचे का?
हे बहुतेक
अगं एवढी मेथी टाकली का त्यांनी एखादा वाफा?
कोथिंबीर आणि मेथी दोन्ही मिक्स असणार आहे.
आपण एवढं आपल्याला नाही ना खाल्ल्या जाणार ते. खुडून घेतली ना, खुडून जरी घेतली ना तरी ती ही सगळी मेथी आणि कोथिंबीरच आहे.
तर चला,
तिकडं काय माहिती काय लावले, कांद्याचे पण दोन वाफे टाकलेत बघा.
तर जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 वाफे झाले पूर्णचे पूर्ण इथून तिथून सगळे. आता हे उगवल तेव्हा समजल काय आहे काय नाही.
दोडके, घोसाळे, पालक, शेपू सगळं लावलेलं आहे स्वाती.
तर ओव्हरऑल व्ह्यू पहा असा दिसतोय पूर्ण पूर्ण शेताचा.
या पण झाडाला पपया आल्यात बघ किती छान.
हे आमचे जुने आंब्याचे झाड, आंब्याच्या सीझन मध्ये आंबे भरपूर येतात याला.
वांगे आणि मिरच्या राहिल्यात लावायच्या.
हा ते रोप आणून लावायचे, त्याच्यामुळे हा वाफा एवढा सोडून दिला.
वांगे, मिरच्या आणि टोमॅटोची झाडं लावायला सांगावं लागणार आहेत आणायला, कारण मिरची टोमॅटो हे जास्त रोज लागतच लागतं. हे दोन्ही पदार्थ असले आपण काही करू शकतो.
हा
मिरची, वांगे आणि हे लावायचं, कारण तिकडे चंदन कस्तुरी ठेवत नाहीत अजिबात.
हा तिकडं ठेवत नाही, तोच तर प्रॉब्लेम आहे. मग आता अगोदर ते जिथं गार्डन केलंय तिथं किचन गार्डन केलं, तिथं किचन गार्डन होतं आमचं. आणि मग आता इकडं केलं, चाललं होतं गहूच पेरायचा, पण जाऊ द्या म्हणलं काय एवढ्या एवढ्या याच्यामधून. इथं हे ट्रॅक्टर वगैरे घुसण्यासाठी इथं गेटची म्हणजे व्यवस्था म्हणजे ठेवली होती, जागा ठेवली होती गेटसाठी, गेट आपलं ट्रॅक्टर घुसण्यासाठी गेट केलं होतं इथं. बाकी तर कंपाऊंड सगळं केलेलं आहे, सगळीकडून कंपाऊंड आहे इथून तिथून. तर चला आता दाजींचं office, दाजींच्या ऑफिसचं गार्डन, त्याच्यानंतर इकडं शेत होतं ते की शेतातलं किचन गार्डन. तर सगळ्या काही गोष्टी तुम्हाला जेवढं पण दाखवता येतील आता व्हिडिओ मार्फत सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सगळ्याच म्हणजे नाही दाखवता येत, तरी पण बरंचसं डीपमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
कव्हर केलंय आम्ही. हो तर चला, हा आता आपला office टूरचा व्हिडिओ, जे की बऱ्याच दिवसाच्या बऱ्याच ताई वाट पाहत होत्या आणि कमेंट्स होत्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो दोघीही.
आभार मानतो. हो.